लक्ष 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 लक्ष.
गुरुपौर्णिमेनिमित्त साई किरण धाममध्ये भक्तांचा महासागर, पीठाधीश्वर संतोषदास महाराजांचा आशीर्वाद लाभला. पंचवटी रामकुंड परिसरातील श्रद्धास्थान श्री संत बाबा उद्धवदास उदासी सिंधी गुरुद्वारा श्री साई किरणधाम येथे गुरुपौर्णिमा अत्यंत भक्तिभावाने साजरी करण्यात आली. या दिवशी पीठाधीश्वर श्री महंत संतोषदास उदासी महाराज यांच्या चरणी शेकडो भक्तांनी नतमस्तक होत आशीर्वाद घेतले. गुरु म्हणजे जीवनाला दिशा देणारा दीपस्तंभ असून सेवा, श्रद्धा व समर्पण हेच गुरुचरित्राचे खरे स्वरूप आहे, असं त्यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितले. साईकिरण धाम येथील अहोरात्र अन्नदान सेवा ही समाजसेवा आणि गुरुप्रेम यांचा उत्तम संगम ठरली आहे. कोणत्याही अडथळ्याची पर्वा न करता महाराज आणि त्यांचे सेवेकरी हे कार्य अविरत सुरू ठेवत आहेत. या सेवेच्या प्रेरणा संत बाबा उद्धवदास उदासी महाराज यांच्याकडून लाभते. साईकिरण धाम हे केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक कार्यासाठी एक प्रेरणास्थान बनलं आहे. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी साई किरण धामचे कार्यकर्ते, सेवेकरी आणि भक्त मंडळी यांचे योगदान मोठे आहे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. आज गुरुपौर्णिमाच्या शुभ अवसरावरती सगळे आज भाविकगण, भक्तगण आज सगळे दर्शनाला आले. सगळ्यांचं मन प्रसन्न झालं. आज बाबांची तिथी वगैरे चालू होती. हाँ, तो सभी हजारों के बड़ी संख्या में आके सभी भक्तजनों ने दर्शन किया, प्रसाद का लाभ लिया. सब आज दिन भर भीड़ लगी पड़ी है प्रभु गंगा माई की कृपा से.
साई किरण धाम हे केवळ अन्नदानाचे स्थळ न राहता एक सामाजिक आणि एक आध्यात्मिक केंद्र बनले आहे. या मागचा काय दृष्टिकोन आहे महाराज, काय सांगाल?
या सिर्फ अन्नदानी नाही, श्री संत बाबा उद्धवदास उदासी बहुउद्देशीय संस्था याच्या माध्यमातूनच साई किरण धाम मंदिरात रोज सकाळी 8 वाजेपासून तर रात्रीपर्यंत अखंड अन्नदानची सेवा असते. फक्त अन्नदानी नाही प्रभू, तर गौसेवा, प्राणींची, पशुपक्षींची, सगळ्यांसाठी, सगळ्या जीवजंतूंसाठी सेवा राहते. तसेच जे गरजू लोक राहतात मेडिकल वगैरेसाठी, त्यांना मेडिकलची पण सेवा दिली जाते. आणि त्यानंतरून जसे आता शाळा स्टार्ट झालेले, सगळ्यांना पुस्तकं, पेन, पेन्सिल, ग्रामीणमध्ये पण जे आपले त्र्यंबक, जव्हार वगैरे ठिकाणी जी शाळा आहे, तिथं पण जाऊन मंदिराच्या तर्फून सगळ्यांना पुस्तकं, युनिफॉर्म वगैरे सगळे देण्यात आलं.
भविष्यात साई किरण धाम मार्फत कोणते नवीन सेवाभावी किंवा जनहितकारी उपक्रम घेण्याचा आपला विचार आहे?
जी, आता येणाऱ्या सिंहस्थामध्ये आमचं तर सगळ्यांना, बाबांना, गंगामाईला हे आम्ही संकल्प घेतलेला आहे का जे भाविक येतील त्यांच्यासाठी हेल्थ.
हॉस्पिटल जे फ्री सगळ्यांना फ्री सुविधा भेटली पाहिजे. तसेच प्राणींसाठी पण ते सगळे एक व्यवस्थित सगळं बनवलं पाहिजे.
गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण भाविकांना, युवकांना काय संदेश द्याल?
आम्ही तर सगळ्यांना हेच सांगू का सगळ्यांनी आपल्या आपल्या गुरूंची पूजा वगैरे केली पाहिजे आणि तसेच सगळ्यात प्रथम म्हणजे आपले आईवडिलांची त्यांनी प्रथम सेवा केली पाहिजे.
आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी होम हवन देखील होणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो. आता बाबांचं तुम्ही बघत असाल तर श्रींचा आता अभिषेक होईल, त्यानंतरून सकाळपासून तसंच पारायण सोहळा वगैरे तर आरंभच आहे. तर संध्याकाळी 5 वाजता होम होईल, 5 ते संध्याकाळी 7 वाजता पूर्ण आहुती राहील. सगळे भक्तगण वगैरे येतील, तुम्ही सगळे प्रसादाचा लाभ घ्यायला.
बाबांनी ये म्हटलं, येऊन सपनात माझ्या कानात बाबांनी ये म्हटलं, जाऊया पायी शिर्डीच्या ठाई, जाऊया पायी शिर्डीच्या ठाई, मला जावंच वाटलं, मला जावंच वाटलं, येऊन सपनात माझ्या कानात बाबांनी ये म्हटलं, येऊन सपनात माझ्या कानात बाबांनी ये म्हटलं. धरली शिर्डी गावाची वाट, माझ्या यात्रेचा भारी थाट, धरली शिर्डी गावाची वाट, माझ्या यात्रेचा भारी थाट, साईंच्या नगरी नाचती सारी, साईंच्या नगरी नाचती सारी, पारण डोळ्यात पेटलं, पारण डोळ्यात.
Nashik Laksh News bureau report, Nashik.